या ताकदीला, मित्र पक्षांच्या ताकदीला घाबरलेले आहेत आणि म्हणून समोरून शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या या ताकदीला, मित्र पक्षांच्या ताकदीला घाबरलेले आहेत आणि म्हणून समोरून उमेदवार बोली कदाचित लावली असेल, आम्ही एवढे देतो, तुम्ही तेवढे देतो, कारण एवढ्यातच काम चालतं.
संजयजी तुम्हाला घाबरले. जॅकपॉट लागू शकतो. कदाचित दोघांमधून कोणाचाही
जॅकपॉट लागू शकतो. खोके धोके धोके खोके खोके धोके धोके खोके.
बोली कदाचित लावली असेल, आम्ही एवढे देतो, तुम्ही तेवढे देतो, कारण यांचं एवढ्याच्यातच काम चालतं.
आता जनता सांगेल, बहुत हुए धोके खोके, अभी घर तो रोके खोके धोके धोके खोके.
खोके धोके धोके खोके.
आता जनता सांगेल, बहुत हुए धोके खोके, अभी घर तो रोके.
पण हे वातावरण असं वातावरण बदलेल.
ताकदीला, मित्र पक्षांच्या ताकदीला घाबरलेले आहेत.
विरोधक नाहीये. संजयजी वातावरण घाबरले.
आपल्याला माहिती आहे म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या या ताकदीला, मित्र पक्षांच्या ताकदीला घाबरलेले आहेत.
असं वातावरण आपल्याला माहिती सरकार होतं, बोली कदाचित लावली असेल, आम्ही एवढे होतो,
आणि म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये आपण धोक्याचं सरकार कदाचित दोघांवर आपलं महाविकास आघाडीचं सरकार बनलं.
ते पण जॅकपॉट लागू शकतो.
आणि ते महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, धोके खोके.
खोके, धोली खोके, धोके, धोके, खोके. मग नंतर आपलं महाविकास आघाडीचं सरकार बनलं. आणि ते महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे बनवलं ते ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीचं सरकार होतं.
महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आपले सगळे मित्र पक्ष सगळ्यांना एकत्र घेऊन आपण जे सरकार बनवलं ते ह्या मोठा भाऊ आहे तो मुख्य महिलांना खास वाटायचं की माझा कुटुंब धोके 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 महिला ठाकरे जो माझा मोठा भाऊ आहे,
वाटायचं की होय, हे माझं सरकार आहे. महिलांना वाटायचं की माझं कुटुंब धोके, धोके, शेतकऱ्यांना वाटायचं
महाराष्ट्रभरात ज्या ज्या
ताकदीला,
मित्र पक्षाच्या ज्या ज्या बांधावर गेलेल्या आहेत, शेतकऱ्यांना वाटायचं महाराष्ट्रभरात ज्या ज्या मी गेलेलो आहे, ज्या तालुक्यामध्ये गेलो, ज्या ज्या बांधावर गेलेलो आहे, तिथे शेतकरी बांधव मला सांगतात आणि खास करून माईक घेऊन हातात घेऊन सांगतात की उद्धव ठाकरेंनी जी कर्जमुक्ती आमच्यासाठी केली होती ती पण आधीच्या आणि नंतरच्या कर्जमुक्ती फसव्या होत्या, बरोबर की नाही?
मला सांगतात हातात घेऊन सांगतात आमच्यासाठी केली होती ती पण आधीच्या आणि नंतरच्या कर्जमुक्ती ह्या फसव्या होत्या, बरोबर की नाही? इथे किती शेतकरी बांधव आले, जरा हात वरती करून मला दाखवा. आलेत ना सगळेच शेतकरी बांधव आहेत?
तुम्ही मला सांगा, आपल्याला
इथे किती शेतकरी बांधव आले, जरा हात वरती करून मला दाखवा. आलेत ना सगळेच शेतकरी बांधव आहेत? तुम्ही मला सांगा,
फायद्याची होती की नव्हती?
आणि त्यानंतर जे सरकार आलं, जे अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे, त्या सरकारने जी कर्जमुक्ती सांगितली म्हणतच नाही.
त्यांनी जे वचन दिलं होतं 2019च्या निवडणुकीला, ते वचन पाळलं की नाही पाळलं? आणि त्यानंतर जे सरकार आलं, जे अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसलेलं आहे, त्या सरकारने जी कर्जमुक्ती सांगितली, दिली, मी दिली म्हणतच नाही.
एक तर ते कर्ज माफी बोलतात, आपण कर्जमुक्ती बोलतो. कारण आपल्यासाठी शेतकरी अन्नदाता आणि अन्नदाता देवो भव ही संस्कृती घेऊन आपण पुढे चालणारी लोकं आहोत.
एक तर ते कर्ज माफी बोलतात, आपण कर्जमुक्ती बोलतो.
कारण आपल्यासाठी
फुटलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी भाजपच नाही, गद्दार आहे, राष्ट्रवादीला ज्यांनी नाव चोरलं, अशा लोकांना आपण पक्ष म्हणून पाहू तरी शकतो का मला तुम्ही सांगा?
पण आज शिंदे फुटलेल्या मुळात कारण ते गद्दार आहेत, ज्यांनी पक्ष
पण 2022 ते 2024 पर्यंत पक्ष म्हणून पाहू तरी शकतो का मला?
आपण आपल्या संकट आलेलं आहे.
2022 ते 2024 पर्यंत आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये जेव्हा जेव्हा या शेतकरी बांधवावर संकट आलेलं आहे, मला तुम्ही सांगा, आश्वासनाच्या पावसाचं असेल, कधी वादळी वाऱ्याचं असेल, कधी सततच्या लागणाऱ्या पावसाचं असेल, मला तुम्ही सांगा, आश्वासनाचं काम केलं असेल, पण त्या पंचनाम्याच्या पुढे तुम्हाला हातात मदत कधी आली आहे का?
मग कधी अवकाळी पावसाचं असेल, कधी वादळी वाऱ्याचं असेल, कधी सततच्या लागणाऱ्या संकट मग गारपिटीचं असेल, कधी अवकाळी पावसाचं असेल, कधी वादळी वाऱ्याचं खात्यात आलाय का? पंचनामे कदाचित झाले असेल, सरकारी यंत्रणेचं पुढे एक तरी रुपया तुमच्या खात्यात आलाय का? पंचनामे कदाचित झाले असतील, सरकारी यंत्रणेने त्यांचं काम केलं पण त्या पंचनाम्याच्या पुढे तुम्हाला हातात मदत कधी आली आहे का?
कर्जमुक्ती बॅनरवर आली असेल, होर्डिंगवर लागली असेल, 25 फुटाचे बॅनर लागले पण त्यानंतर त्या बॅनरचं
कर्जमुक्ती बॅनरवर आली असेल, होर्डिंगवर लागली असेल,
25 फुटाचे बॅनर लागले असतील, आणि मग जे वातावरण आपण पाहत आहोत, एका बाजूला आपला महाविकास आघाडीचा सरकार भाऊ आहे, तो मुख्य महिलांना खास आणि जे वातावरण एका बाजूला आपला महाविकास
पण त्यानंतर त्या बॅनरचं परिवर्तन, त्या बॅनरचं कन्व्हर्जन तुमच्या खात्यात झालंय का? नाही झालं. आणि मग माझं कुटुंब धोके,
जिल्ह्यात कधी अवकाळी पाऊस झाली असेल, गारपीट झाली असेल, आपली सगळी यंत्रणा सरकारी कामाला लावायचो, व्हॉट्सअप किंवा SMS जरी केला असेल, हे लोकांचं तातडीने मदत आपण त्या जिल्ह्यात द्यायचो, आपली सगळी यंत्रणा सरकारी कामाला लावायचो. पण आज दुर्दैव असं झालेलं आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जनतेचं सरकार की जिथे जिथे मी शेतकऱ्यांना विचारतो, आज पण इथे सगळ्या शेतकऱ्यांना विचारत झालेलं आपल्या राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला वाटतं का की तुमच्या
शेतकऱ्यांना विचारत आहे,
तुम्हाला वाटतं का की तुमच्या पुढची पिढी
वाटतं
वाटतं का कोणाला? वाटत असेल तर हात वरती करा, सांगा मला. कोणी सांगू शकेल का नाही वाटत? सांगा जरा मला. जी कर्जमुक्ती
इथे किती शेतकरी बांधव आले जरा हात वरती करून मला दाखवा.
आधीच्या आणि नंतरच्या
आलेत ना सगळे शेतकरी बांधव आहेत?
तुम्ही मला सांगा, शेतकरी बांधव जरा हात वरती करून मला दाखवा. मला तुम्ही सांगा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पुढच्या पिढीने शेतीत येऊ नये, मला तुम्ही सांगा, जर तुम्हाला वाटत असेल
खताचे भाव वाढत चाललेले आहेत, डिझेल पेट्रोलचे भाव वाढत चाललेले कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, खताचे भाव वाढत चाललेले आहेत,
शेतीत येऊ नये, वीज येते ती रात्री आली तर कधी येते, बरोबर बोलतो ना मी? आता हे सगळं जर होत असेल, मग तुमच्या कुठे जावंसं वाटतं तुम्हाला?
आहेत, वीज येते ती रात्री आली तर कधी येते? बरोबर बोलतो ना मी?
आता हे सगळं जर होत असेल, मग तुमच्या मुलांनी पाहिजे,
MIDC, शहराकडे जावंसं वाटतं बरोबर
शहराकडे नोकरी मिळायला पाहिजे, बरोबर?
कॉलेजमध्ये पाठवता, कॉलेजचं सगळं शिक्षण झालेलं मुली आहेत, तुम्ही त्यांना शिकायला शाळेत पाठवता, कॉलेजमध्ये पाठवता, एक तरी नवीन रोजगार झालंय का?
आपली मला गेल्या 2-2.5 वर्षात आले आहेत का? शिक्षण मला सांगा,
नवी कुठची इंडस्ट्री आली आहे का? त्यांनी जे वचन दिलं होतं एक तरी नवी रोजगार
कर्जमुक्ती
नवी कुठची इंडस्ट्री आली आहे का?
नाही आली सरकार.
कारण आपल्या ह्या ज्या इकडच्या मिंदे सरकारने, भाजप सरकारने जे काही उद्योग असतील ते कुठे पाठवले?
मेडिकल डिव्हाइस हे सगळं पाठवलं त्यांनी गुजरात.
गुजरातला. वेदांता फॉक्सकॉन असेल
आणि अशा ठिकाणी पाठवलेलं आहे, अशा अशा ठिकाणी उचलून पाठवलेलं आहे हमखासपणे आपल्या राज्यात आणि अशा ठिकाणी पाठवलेलं आहे, अशा अशा ठिकाणी उचलून पाठवलेलं आहे जिथे हमखासपणे आपल्या राज्यात 100% ह्या नोकऱ्या आपल्याला मिळाल्या.
जिथे 100% कृषी क्षेत्राला
सगळ्या नोकऱ्या पाहतोय आपण कोलमडत चाललेलं आहे, उद्योग क्षेत्र कोलमडत चाललेलं आहे.
करायचं तरी कृषी क्षेत्राला तलाठी भरती
तिसरं मग आपण जातो कुठे? परीक्षा 200 मार्काचा पेपर होता, मार्क मिळाले किती? 214. हाच मुद्दा आहे आणि आज तुम्हाला मी शब्द देत आहे, आज तुम्हाला मी शब्द देत आहे, मी इथे आहे, रोहित पवार
हाच मुद्दा आहे आणि आज तुम्हाला मी शब्द देत आहे आज तुम्हाला मी शब्द देत आहे, मी इथे आहे, कोणी पेपर फोडेल आपलं सरकार त्यांना फोडेल असा कायदा आपण आणू.
ज्या मिनिटाला आपलं सरकार आपलं सरकार बनेल,
कमीत कमी 10 वर्षाची सजा झाली पाहिजे.
कोणी पेपर फोडेल
पण आपलं सरकार त्यांना फोडेल असा कायदा आपण आणू.
भयानक होत चाललेला आहे.
कमीत कमी 10 वर्षाची सजा झाली पाहिजे.
संविधानाला धोका आहे.
पण आज शेतकरी जो आपण अन्नदाता म्हणून मानतो त्याला आज इथे ड्रोन आहे, 2022 ते 2024 पर्यंत पक्ष म्हणून पाहू तरी शकतो का मला?
चित्र जे आहे लोकशाहीला धोका आहे,
2022 ते 2024 पर्यंत आतापर्यंत सततच्या लांबेवर पावसाचा असेल, मला
राज्यामध्ये जेव्हा जेव्हा या का एवढी सगळे आपले शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते,
हा जो ड्रोन फिरत होता ना तुमच्या डोक्यात,
असाच ड्रोन केंद्र सरकारनी, भाजपा
हा जो ड्रोन फिरत होता ना तुमच्या डोक्यावर,
जे शेतकरी बांधव पंजाबमधून, हरियाणामधून, केंद्र सरकारनी, भाजपाच्या केंद्र सरकारनी आपले जे शेतकरी बांधव पंजाबमधून, हरियाणामधून,
असाच ड्रोन छत्तीसगडमधून
जे केंद्र सरकार, जे भाजपा सरकार ज्यांनी 2014 मध्ये सांगितलं,
रॅली पण आहे, एवढंच विचारायला मध्ये सांगितलं, जुमला
जे केंद्र सरकार, जे भाजपा सरकार ज्यांनी 2014 मध्ये सांगितलं,
होतं, ज्यांनी 2019 मध्ये सांगितलं जुमला केला, का?
दुप्पट झालं त्यांनी सांगितलं होतं
2014 मध्ये पण खोटं बोलले होते की आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू, दुप्पट झालंय का?
उत्पन्न 2014
मध्ये
लाठीचार्ज
शेतकऱ्यांचा जे लाठीचार्ज केला, हे शेतकरी बांधव त्या भाजपा गद्दारांना मतदान करणार का?
महिलांनी,
ज्या महिला आज इथे महिला मोठ्या संख्येने आल्या, जर हातवरती महिलांचं बॅनरवर आली लागली असेल, बॅनर लागले असतील आणि मग महिलांचे
असे देखील मंत्रिमंडळात बसलेले आणि ह्याच जिल्ह्यात ज्यांनी महिलांवर अत्याचार केलेले आहेत त्यांच्यावर आरोप भयानक झालेले आहेत, असे देखील मंत्रिमंडळात बसलेले आहेत.
निकाल द्याल तो द्याल.
त्याच पलीकडे काय काय, पण आज मी तुम्हाला विचारायला आहे की ज्या भाजपाने
जास्ती काही बोलत नाही त्यांच्यावर, तुम्ही काय निकाल द्याल तो द्याल पण आज मी तुम्हाला विचारायला
केला, त्याचा ज्यांनी अत्याचार केला त्या अत्याचारांचा ज्यांनी सत्कार केला, आरती ओवाळली,
बानूचा ज्यांनी अशा तुम्ही पक्षाला त्या रेपिस्ट ज्यांनी अत्याचार केला त्या
अत्याचारांचा ज्यांनी सत्कार केला,
कारण आपलं जे काही संस्कृती आहे, जी काही आपली शिकवण आहे, जी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला सांगितलेलं आहे,
अशा कारण आपलं महिलांचा सन्मान झालाच पाहिजे, कुठल्याही जातीची असो, धर्माची असो,
जे काही आपली शिकवण आहे, महिलांचा सन्मान आणि संरक्षण झालंच पाहिजे,
झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे.
चित्र आपल्या बाजूने होत चाललेलं आहे. आजकडे आघाडीच्या संपूर्ण महाराष्ट्रात आपण पाहतोय चित्र बदलत चाललेलं आहे, चित्र आपल्या बाजूने होत चाललेलं आहे, चित्र
उद्धव साहेबांनी जो आपण पण द्या आणि घरोघरी जाऊन द्या. आणि उद्धव साहेबांनी जो नारा दिल्लीत दिलेला आहे,
भाजपा तडीपार, पुन्हा एकदा बोलायचं,
आपण पण द्या आणि घरोघरी जाऊन द्या.
अब की बार भाजपा तडीपार, पुन्हा एकदा बोलायचं, अब की बार आम्ही घरोघरी जाल, प्रचार कराल, प्रचार सभा होतील, रोड शो आपले होतील, जिथे जिथे मी शकणार आहे तुम्ही घरोघरी जाल, प्रचार कराल.
आपली सगळी आपल्या राज्यामध्ये,
आपल्या
आपल्याला आता विचार
2024 परिवर्तन घडणार म्हणजे घडणार, हीच ती संधी आहे. 10 वर्ष आपण सगळे मावळे आहेत, 2024 परिवर्तन सगळे एकत्र राहून मला सांगणार असाल की आपलं सरकार येणार, केंद्रात येणार म्हणजे येणार.
ते माझ्या
हात वरती करून मला आशीर्वाद द्या. कोणी सांगू शकत आशीर्वाद द्या की आपलं आणि हे हात वरती असताना म्हणजे येणार. हात वरती करून मला आशीर्वाद द्या आणि नंतर सांगू शकत आशीर्वाद द्या. आणि हे हात वरती असताना कोणी आजूबाजूला बघा, ही आडवं केल्याशिवाय तुमच्या समोर किती
जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तरी कोणी आडवं तुम्ही आडवं केल्याशिवाय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. तुम्ही मला
उमेदवारी अर्ज आदरणीय संजय भाऊ देशमुखांचा भरायसाठी निघायचं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, जेवढे वाटे आहेत आपले उमेदवारी अर्ज आदरणीय संजय भाऊ देशमुखांचा भरायसाठी निघायचं आहे.
साहेबांच्या सूचनेवरून
आपल्या सर्वांना विनंती आहे, जेवढे वाटे आहेत आपले
की रॅली ही कॅन्सल केलेली आहे. आदित्य रॅली ही कॅन्सल केलेली आहे.
सर्वांना सांगतो
इथे सभा विसर्जित होत आहे. रॅली ही कॅन्सल केलेली आहे. रॅली ही कॅन्सल केलेली आहे. इथे सभा विसर्जित होत आहे.
वाटत असेल की तुमच्या शेतीत येऊ नये,
मला तुम्ही सांगा, जर तुम्हाला वाटत असेल
खत भाव.